नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विशेष टायटल बघत असेल की मुंबई तकच्या एका पत्रकाराने शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांना आमदार महेंद्र दळवी यांच्या संदर्भात प्रश्न विचारला असता ते भडकले. तर मित्रांनो, नक्की काय प्रकरण आहे की आज मला वाटते विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 11 जागांसाठी मतदान होत आहे आणि त्याच्यामध्ये एकूण 12 जणांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील हे महाविकास आघाडीकडून उमेदवार आहेत. जिथे ही निवडणूक बिनविरोध झाली असती तिथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचे सचिव मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी अर्ज भरायला सांगितला आणि त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थाने ही प्रत्यक्षात निवडणुकीचं मतदान होणार आहे. मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने ज्यावेळी मुंबई तकच्या पत्रकारांनी भाईंना आमदार महेंद्र दळवी यांच्या संदर्भात प्रश्न विचारला त्यावेळी भाई कसे भडकले ते तुम्ही हा मुंबई तकचा छोटासा एक व्हिडिओची क्लिप बघा तुमच्या स्क्रीनवर.
महेंद्र दळवी तुमच्या अलिबागचे आमदार म्हणतायत.
अरे जाऊ दे रे, कोणाचं तरी नाव घेऊ नकोस.
नाही नाही, ते म्हणतायत की विकेट तुमचा पडणार.
अरे जाऊन दे, त्याचं नाव काय, त्याला काय कुवत कळते त्याला.
मी त्यांना काही उत्तर दिलं.
नाही नाही नाही, एवढा मोठा मी त्यांच्या एवढा नाहीये मला उत्तर त्याला देण्याचं.
मित्रांनो, बघत तुम्ही कशा पद्धतीने त्या पत्रकाराने भाईंना आमदार महेंद्र दळवी यांच्या संदर्भात प्रश्न विचारल्यानंतर भाई त्या पत्रकारावर भडकले की त्यांना उत्तर वगैरे द्यायला मी बांधील नाही, मी त्यांच्यापेक्षा मोठा नाही वगैरे अशा गोष्टी मित्रांनो ते बोलले. खऱ्या अर्थाने मला वाटते TV9 मराठीला काल एक मुलाखत देताना आमदार महेंद्र दळवी यांनी सांगितलं होतं की भाई आता आमदार होणार नाही. तर मित्रांनो, आमदार भाई होतील की नाही आपल्याला आज 4 वाजेपर्यंत समजणार आहे. परंतु आपल्याच पक्षामधून शेतकरी कामगार पक्षातून बाहेर पडून एक जिल्हा परिषद सदस्य हा बाहेर पडून त्यांच्या घरामध्ये असलेले जिल्हा परिषद सदस्य बाहेर पडून आज आमदार होतो आणि आपल्याला चॅलेंज करतो. या संदर्भात ज्यावेळेला एखाद्या पत्रकार आपल्याला प्रश्न विचारत असेल त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्या संबंधित व्यक्तीबद्दल किती राग येत असेल याचा तुम्ही एक साधा विचार करू शकता. मी पण भाईंच्या मुलाखती घेतो, परंतु भाईंच्या मुलाखत घेत असताना आमदार महेंद्र दळवी यांच्या संदर्भात प्रश्न घेणं टाळतो, कारण की मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की भाई त्याच्यावर आमदार महेंद्र दळवी यांच्या संदर्भात कुठल्याही पद्धतीने स्टेटमेंट देणार नाही. कारण की ज्यांनी भाईंचं असं म्हणणं किंवा वाटणं असेल की ज्याला मी घडवलं आहे त्याच्याबद्दल मी काय बोलावं, तो माझ्या एवढा मोठा नाही अशी त्यांची कदाचित मानसिकता असेल. आणि तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने लोकसभेला पण अनपेक्षित असं तटकरे, सुनील तटकरे यांना एक आघाडी मिळाली 40,000च्या आसपास आणि त्याच्यामुळं सुद्धा भाई थोडेफार बोलण्यापेक्षा जास्त दुखावले गेले असतील. आणि त्या संदर्भात अशा पद्धतीने एखादा पत्रकार आपल्या ज्यावेळेला प्रश्न विचारतो त्यावेळेला निश्चितच जो काही रागाचा बांध आहे तो फुटणारच. परंतु भाई कुठल्या तरी एक प्रसार माध्यमांच्या समोर बोलत आहेत हे भाईंनी लक्षात ठेवायला पाहिजे, कारण की अशा पद्धतीचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लगेचच व्हायरल होतात. आज मागच्या होरिजन हॉलमध्ये शिंदे गटाचे रायगडचे जिल्हा प्रमुख राजाभाई केनी यांनी तर सुनील तटकरे आणि आमदार महेंद्र दळवी यांना विनंती केली होती की भाई आता विधान परिषदेचे आमदार होता कामा नये. आणि त्या दृष्टिकोनातून कालच TV9 Marathi बोलताना पण मला वाटते आमदारांनी काही भाईंच्याबद्दल भाष्य केलेलं आहे. तर त्या गोष्टीसाठी काही जास्त वेळ नाही आहे. आता मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, जवळजवळ 11 वाजून गेलेले आहे आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 4च्या आसपास प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होईल आणि भाई पुन्हा आमदार होतात की नाही, पाचव्यांदा आमदार विधान परिषद होतात का नाही ते आपल्याला समजेलच. परंतु एक छोटीशी बातमी जी प्रेक्षकांच्या समोर आली मुंबई तकच्या माध्यमातून, ती आपल्या अलिबाग मूळ मतदारसंघातील जनतेला आपल्या माध्यमातून थोडी सांगावी, का भाई चिडले असतील याचे थोडेसे विश्लेषण करावं म्हणून एक छोटासा व्हिडिओ बनवला. सध्या लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला जास्त क्वालिटी देऊ शकत नाही, व्हिडिओ जास्त लांब बनवू शकत नाही, कारण की वायफाय नाही आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ एक छोटाच बनवून इथेच उरकतो. मित्रांनो, जर का आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.